हो गं. नाही, हे खरंच खूप तू बरोबर बोललीस आणि मला इतकं बरं वाटलं की तू मनमोकळेपणाने मला फोन केलास, मला बोललीस हे सगळं. नाहीतर काय होतं, ह्या भावना नुसत्या मनामध्ये कुढत कुढत राहतात, नाही का? तर तुला परत कधीही वाटलं तरी मला नक्की फोन कर बरं का. पण मला असं पण वाटतं की थोडासा ह्याचा विचार तू स्वतः करावास की नक्की हे एकटेपणा तुला का वाटतो आहे आणि तू त्याच्याबद्दल तू काय करू शकतेस. बाकी मी तर आहेच. ओके, ऑल राईट, अच्छा, काळजी घे, बाय. माझ्या मैत्रिणीचा फोन होता, ती बाहेरच्या देशात राहते आणि तिला आज अचानक खूप एकटेपणा वाटायला लागला, खूपच लो वाटायला लागलं, म्हणून तिने मला कॉल केला. आणि तिच्याशी बोलताना मला असं लक्षात आलं की सध्या जेवढं आपलं कनेक्टिव्हिटी वाढलेली आहे तेवढंच Connection कमी झालेलं आहे आणि त्याने आलेलं आहे हे एक लोनलीनेस किंवा एकाकीपणाचं एपिडेमिक. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन तर असं म्हणतं की जेवढे लोक स्मोकिंग किंवा कॅन्सरनी मरतात तेवढेच लोक आता लोनलीनेसमुळे मरायला लागलेत. याचाच अर्थ की आत्महत्येचं प्रमाण, एकाकीपणामुळे येणारं आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलच बोलणार आहोत की एकटेपणा, एकाकीपणा ह्याला नक्की लढा कसा द्यायचा आणि त्याच्यात आपलं मानसिक आरोग्य कसं सांभाळायचं. चला तर मग. तर या प्रोसेसची सुरुवात आपण Data collectionनी करणार आहोत. म्हणजेच जेव्हा जेव्हा तुम्हाला लोनली वाटेल तेव्हा तेव्हा तुम्ही याचा एक ट्रॅक ठेवायचा की नक्की दिवसाच्या कुठल्या वेळेला मला लोनली वाटतं आहे किंवा काही स्पेसिफिक घटनांनंतर मला लोनली वाटतं आहे का, लोनली वाटतं तेव्हा काय इंटेन्सिटीने वाटतं, काय केल्याने ती भावना हळूहळू कमी व्हायला लागते, या गोष्टीचा आढावा घ्यायचा. यापुढे लोनलीनेसचे कॉजेस थोडेसे समजून घ्यायचा प्रयत्न करायचा आणि मग त्या कॉजेसना या 2-3 कॅटेगरीजमध्ये विभागायचं. पहिली कॅटेगरी म्हणजे की हे परमनंट आहे का टेम्पररी आहे. लोनलीनेसचं जे आत्ताचं कारण आहे माझं, ते काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये आपोआपच सॉर्ट आउट होणार आहे का हे जास्त लॉंग टर्म आहे. आणि मग त्याच्या पुढचं की लोनलीनेसच्या कारणांमधल्या माझ्या हातात असलेली कोणती कोणती कारणं आहेत आणि मी ती डेफिनेटली बदलू शकते का, आणि अशी कुठली कारणं आहेत जी मी अजिबात बदलू शकत नाही. याचं एक उदाहरण मी देऊ इच्छिते की ज्या मैत्रिणीविषयी आत्ता मी बोलत होते ती मैत्रीण शिक्षणाच्यामुळे देशाच्या बाहेर राहते. आता तिच्यासाठी this is a fairly permanent situation, कारण ॲटलिस्ट 2-3 वर्षांसाठी तरी ती तिकडे एकटी असणार आहे. आता ह्याच्यात तिच्या कंट्रोलमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, तर जास्तीत जास्त बाहेर जाऊन लोकांना भेटणं, नवीन ग्रुप्समध्ये स्वतःला एनरोल करणं, कॉलेजचे तिचे जे क्लासेस आहेत त्या क्लासेसमध्ये भरपूर इंटरॅक्ट करणं, हे तिच्या हातात आहे. पण देश एज्युकेशनचं बदलणं किंवा असं म्हणत राहणं की अरे हेच क्वालिटी ऑफ एज्युकेशन मला माझ्या देशामध्ये मिळाली असती तर किती बरं झालं असतं, these are things which are outside of her control, त्याला ती काही करू शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे की माझ्या कंट्रोलमध्ये वर्सेस माझ्या आउट ऑफ कंट्रोलमध्ये काय आहे आणि परमनंट काय आहे आणि टेम्पररी काय आहे.
इथून पुढे वळताना लोनली वाटायला लागल्यावर आउट ऑफ the way जाऊन सोशल सपोर्टला रीच आउट करणं, मिनिंगफुल रिलेशनशिप्सना कल्टिवेट करणं, फोन उचलून पटकन कोणाला तरी कॉल करणं, पटकन मेसेज करणं, या अगदी ऑब्व्हियस गोष्टी मनात येतात. पण काय होतं की आपल्याला जेव्हा लो वाटत असतं तेव्हा याच एक्झॅक्ट गोष्टी करायला आपल्याला भयंकर आळस येतो किंवा आपल्याला असं वाटतं की त्यांनी कायच होणार आहे, म्हणजे माझी सिच्युएशन तर बदलणार नाहीये, तर मी त्याच्याविषयी लोकांशी बोलून काय मला उपयोग होणार आहे. अशा निगेटिव्ह थिंकिंगमुळे आपल्या समोर एक आयतं सोल्युशन असतं, त्या सोल्युशनला आपण लाथ मारून पुन्हा त्या लोनलीनेसच्या विळख्यात आपण अडकतो. तर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, तुम्हाला जर लोनलीनेसच्या फिलिंग बरोबर हळूहळू स्वतःला ॲडजस्ट करायचं असेल तर एक गो टू लोकांची एक यादी निर्माण करा आणि या लोकांना आवर्जून फोन करा. अशी लोकं जे तुमचं शांतपणे ऐकून घेतील, तुमच्याशी बोलतील, तुमचं मन थोडंसं डिस्ट्रॅक्ट करतील, अशा लोकांची एक यादी बनवा. आणि या लोकांसमोर तुम्ही जर का वल्नरेबल नाही झालात, तुम्ही जर फक्त हवापाण्याच्या गप्पा केल्यात आणि ॲक्च्युअल गोष्ट सांगितलीच नाहीत, तर पुन्हा एकदा तुमच्या लोनलीनेसचं काही होणार नाही. त्यामुळे स्वतःच्या जवळच्या लोकांबरोबर अगदी ट्रुथफुली जे आहे ते सांगणं हे अतिशय महत्त्वाचं. या पुढची आपली पायरी अगदी महत्त्वाची आहे, त्यामुळे लक्ष देऊन ऐका. <laughs> इंग्लिश डिक्शनरीमध्ये जर का तुम्ही एकटं असणं ह्याच्यासाठी शब्द शोधलेत तर तुम्हाला दोन शब्द मिळतील. पहिला is loneliness, म्हणजेच एकटेपणा, एकाकीपणा, आणि दुसरा is solitude, म्हणजेच एकांतवास, एकांतपणा. या दोन शब्दांमध्ये फार फरक अगदी वलकरणी लक्षात येत नाही, पण जर थोडा विचार केला तर आपल्याला असं वाटेल की loneliness has a very negative connotation. त्याचा खूप असा गंभीर, किती वाईट, अरे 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 किती भयंकर गोष्ट झाली असा अर्थ आहे. पण सॉलिट्यूड किंवा एकांतवास या ह्याच्यामध्ये कुठेतरी एक एम्पॉवरमेंट आहे, कुठेतरी एक संधी आहे की मी स्वतःशीच वेळ मी स्पेंड करते, स्वतःलाच आरशात उभं राहून मी बघते. म्हणजे <laughs> खरोखर आरशात उभं राहून बघणं नव्हे, तर स्वतःचे विचार, स्वतःच्या भावना, स्वतःला आवडणाऱ्या गोष्टी ह्यामध्ये मी वेळ घालवते. हा माइंडसेट शिफ्ट जर आपण करू शकलो ना की मी एकटी आहे म्हणजे मी लोनली आहे, असा त्याचा विचार न करता मी एकटी आहे म्हणजे मी सॉलिट्यूडमध्ये आहे, मी स्वतःच्या सहवासाचा आनंद घेते आहे, असा जर आपण विचार केला तर लगेचच त्याच्यासाठी सोल्युशन शोधायला आपल्याला फायदा होतो. इथून आपली पुढची पायरी म्हणजे स्वतःला अशा कुठल्या तरी कामामध्ये गुंतवणं ज्या कामातून तुम्हाला एक आंतरिक सुख मिळेल, तुम्हाला आनंद मिळेल, तुम्ही त्याच्यामध्ये पूर्णतः अगदी तुम्ही एनग्रॉस व्हाल. म्हणजे काय होतं की आपल्या मनाचा जो फोकस असतो, आणि मला बऱ्याचदा वाटतं की आपलं मन हे अगदी कॅमेरासारखंच असतं की आपण ज्याच्यावर त्याला फोकस करू ती गोष्ट एकदम क्लिअरली आपल्याला दिसू लागते. त्यामुळे असं केल्याने जो लोनलीनेसवरचा जो फोकस असतो तो हळूहळू बदलून जी गोष्ट आपण करतो आहोत, त्या गोष्टीतून आपल्याला काय आनंद मिळतोय, काय विचार जनरेट होत आहेत त्याकडे मिळतोय.
त्यामुळे पुन्हा एक तुम्ही यादी आधीच ॲडव्हान्समध्येच बनवून ठेवू शकता की मला लोनली वाटायला लागलं रे लागलं की मी काय काय करू शकेल. पुढे जाताना आपण असाही विचार करू शकतो की सॉलिट्यूड, एकांतवास यामुळे मला स्वतःविषयी कोणत्या कोणत्या नवीन गोष्टी कळल्या, कुठले कुठले माझेच असलेले भीती, माझेच असलेले ग्रह याच्यावर मी मात करू शकले. सो जर त्याकडे आपण एक संधी ह्या दृष्टिकोनातनं सुद्धा पाहिलं तरीही लगेचच आपल्याला फरक जाणवतो. लोनलीनेस ही भावना मुळात असताना अनकम्फर्टेबल असते, त्याच्यामध्ये बरेच बाकीचे भावना सुद्धा लपलेल्या असतात. त्यामुळे कितीतरी वेळा लोनली वाटायला लागलंय म्हटल्या म्हटल्या आपण काहीतरी चुकीच्या गोष्टी करायला लागतो. म्हणजे आपण ढणढणीत अगदी जोरजोरात गाणं लावून मी तो आवाज माझ्या गप्प करीन मनातला असं आपण करायला बघतो, किंवा अगदी त्याच्या वाईट सिच्युएशन्समध्ये आपण अल्कोहोल किंवा ड्रग्ज किंवा शॉपिंग किंवा खाणं ह्याकडे वळतो. हे काहीही न करता जर आपण 2 मिनटं शांतपणे एका ठिकाणी बसून त्या भावनेला स्वीकारलं, ती भावना नॉर्मल आहे, मी पण माणूसच आहे, मला असं कधी ना कधीतरी वाटू शकतं, हे जर का आपण स्वतःच्या मनात बिंबवत राहिलो तर त्या भावनेकडे बघण्याचा दृष्टिकोन तर बदलतोच, प्लस त्या भावनेची लाट ओसरून जाईपर्यंत आपण तग धरून तिकडे शांतपणे बसून राहिलेलो असतो. कोणत्याही नकारात्मक भावनेला लढा देण्यामागे शेवटी हीच गोष्ट किंवा हीच पायरी सगळ्यात महत्त्वाची ठरते की ती भावना वाटून सुद्धा त्या भावनेतूनच मी ॲक्शन न घेणं. म्हणजे आपण जे व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं की लोनलीनेसमुळे घडणारे आत्महत्या ह्याचं प्रमाण वाढतं आहे, हे त्याच्यामुळेच होतं की ती भावना इतकी ओव्हरपॉवर करते, इतकं तुमच्या मनावर ती तग धरून बसते की तुम्हाला बाकी काहीही सुचत नाही, बाकी काहीही लक्षात येत नाही. असं न करता जर त्या भावनेला आपण ॲक्सेप्ट करू शकलो, पण हे पण लक्षात ठेवू शकलो की ही आत्ता मला भावना आत्तापुरती वाटते आहे, उद्या, परवा, 2 महिन्यांनी, एका वर्षांनी ही भावना काही अखंड माझ्या मनात नसणार आहे, ह्याची आठवण जर ठेवू शकलो तर आपण काहीही रॅश त्या भावनेच्या भरात करणार नाही. आणि मला वाटतं ही सगळ्यात मोठी पायरी आहे जी आजच्या व्हिडिओमधून मला द्यायची आहे. काय मग मंडळी, लोनलीनेसशी आता लढा कसा द्यायचा हे तुम्हाला लक्षात आलं का? या व्हिडिओमधून तुम्हाला अशा कुठल्या गोष्टी पटल्या, आवडल्या ज्या तुम्ही ट्राय करून बघाल, मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हे सगळे व्हिडिओ रेकॉर्ड करताना माझ्या मनात हा कायम विचार असतो की लोकांची जर आपल्याला ह्याच्यावर प्रतिक्रिया कळली, लोकांना काय उपयोगी पडलं काय नाही पडलं हे जर मला कळलं तर पुढच्या व्हिडिओजमध्ये मला आणखीन इम्प्रूव्हमेंट करायला संधी मिळेल. त्यामुळे वाट पाहते आहे तुमच्या कॉमेंट्सची. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या जवळच्या लोकांबरोबर शेअर करा आणि AHAM Centre for Therapyला वारंवार भेट देत राहा. मी आहे ईश्वरी मराठे. आपण परत भेटूच या पुढच्या एका व्हिडिओमध्ये. अच्छा, काळजी घ्या. Bye bye. काय मग <laughs> त्याच्या पुढे काय?